मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी आता आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला बातमी आहे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या महत्त्वाच्या विधानाची. जर माझं आज बोलताना काही चुकलं तर त्याला मी नाही तर शरद पवार साहेब जबाबदार असतील अशी प्रांजळ कबुली मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिली. पुण्यात वसंत दादा शुगर इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमात ते बोलत होते. तुम्ही जसं कमी जागेत जास्त पीक घेता तसंच पवारांनी कमी आमदारात सरकार स्थापनेचा चमत्कार करून दाखवला असं कौतुकही त्यांनी शरद पवारांचं केलं.
विषयावरती जास्त काही बोलणार नाही, पण जर का चुकून एखादा शब्द चुकीचा बोललो किंबहुना तुम्हाला जे काय माझ्याकडनं अपेक्षित आहे ते त्या बोलण्यात आलं नाही तर त्याला जबाबदार कोण हेही आपल्याला सांगून ठेवतो. याला जबाबदार माझ्या वडिलांचे मित्र, ज्यांनी मला प्रेमाने आदेश दिला की उद्धव तुला आता मुख्यमंत्री पदाची जबाबदारी घ्यावी लागेल, ती व्यक्ती असेल, ती आहे. त्याच्यामुळे तुम्ही आता त्यांना जबाबदार धरायचं जर का मी चुकीचं बोललो तर. म्हणजे जसं तुम्हाला ते कमीत कमी जागेत जास्तीत जास्त उत्पादन घ्यायला शिकवतात, तसंच मला वाटतं राजकारणात पवार साहेब आपण एक नवीन चमत्कार केलाय की कमीत कमी आमदारामध्ये हा करू शकतो चमत्कार, तो घडवून दाखवलाय. त्याच्यामुळे आता कोणी असं म्हणू नये की जागा जास्त आहे त्याच्यामुळे आमचं सगळं पीक येणार नाही, आम्ही कमीत कमी जागेत सुद्धा तुमच्यावर मात करू शकतो. सहकार क्षेत्र आणि राजकारण हे वेगळं होऊच शकत नाही, कारण अनेक राजकारणी नेत्यांनी हे सहकार क्षेत्र मजबूत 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 करत नेलं आणि या क्षेत्रांनी सुद्धा म्हणजे साखर कारखानदारी, साखर क्षेत्र यांनी सुद्धा अनेक नेते दिलेले आहेत. अनेक नेत्यांचा उदय आणि अस्त या क्षेत्राने बघितलेला आहे.
राजकारणात कधीच कुणी कायमचा मित्र किंवा शत्रू नसतो असं म्हटलं जातं. अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील या दोन नेत्यांमधलं राजकीय वैर तसंच सर्वश्रुत आहे. पण आपला राजकीय विरोधक मंचावरती आपल्या शेजारी बसावा म्हणून अजित पवारांनी नेमका कोणता खटाटोप केला आज पाहूयात या खास वृत्तांतातून.
सभा सुरू होण्यापूर्वी अजित पवारांनी टेबलावर ठेवलेल्या नावाच्या पाटीची चक्क अदलाबदल केली. ते पाहून उपस्थितांना आश्चर्य वाटलं, पण अवघ्या काही मिनिटातच त्याचा उलगडाही झाला. अजित पवार यांचे कट्टर राजकीय विरोधक हर्षवर्धन पाटील हे त्यांच्या शेजारी येऊन बसले. या दोन नेत्यांमधलं राजकीय वैर सर्वश्रुत आहे, पण हर्षवर्धन पाटील हे आपल्या शेजारी बसावेत यासाठी अजित पवारांनी नावाच्या पाट्यांची अदलाबदल केली. पुण्यात वसंत दादा शुगर इन्स्टिट्यूटच्या 43व्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं हे दोन विरोधक केवळ एका मंचावर आले असं नाही, तर त्यांच्यात गप्पाही रंगल्या. विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान या दोन नेत्यांमधला राजकीय वाद शिगेला पोहोचला होता. विशेष म्हणजे निवडणुकीत हर्षवर्धन पाटलांचा पराभव करण्यासाठी अजित पवारांनी प्रतिष्ठा पणाला लावली, पण आता दोन्ही नेत्यांमधला वाद निवळल्याचं चित्र पाहायला मिळालं.
शंकरराव कोल्हे साहेबांची तिथं पाटी होती, ते म्हणले हे काय येणार नाहीत म्हणून इथं त्यांची पाटी बदलून तिथं बसवलं. आणि बाकी काय नाही, साखरधंदा, ऊसाचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न याच्यावर चर्चा झाली.
इकडे ही सभा सुरू होण्यापूर्वी शरद पवार आणि विजयसिंह मोहिते पाटील यांच्यात गप्पा रंगल्या. खरं तर लोकसभा निवडणुकीत विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुत्र रणजित सिंह यांनी राष्ट्रवादीला रामराम ठोकून भाजपमध्ये प्रवेश केला. तेव्हापासून विजयसिंह मोहिते पाटील राष्ट्रवादीपासून दूर गेले, पण आपण राष्ट्रवादीतच असल्याचा खुलासा त्यांनी आता केलाय. राजकारणात कधीच कुणी कायमचा मित्र अथवा शत्रू नसतो हे या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा एकदा पाहायला मिळालं. राजकीय नेत्यांची ही साखर पेरणी आगामी काळातील बदलत्या राजकीय समीकरणांची नांदी तर नाही ना, अशी चर्चा उपस्थितांमध्ये रंगली आहे. Vaibhav Sonawane, News18 Lokmat, Pune.
तिकडे नाशकात राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांची पत्रकार परिषद झाली. यावेळेस त्यांनी शेतकरी कर्जमाफी, मंत्रिमंडळ विस्तार आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील वादावरती भाष्य केलं.
30 तारखेला साधारणपणे मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. त्याच्यानंतर ज्या ताबडतोब मला वाटतं संध्याकाळपर्यंत किंवा त्या रात्रीतून खाती वाटप पण होऊन जाईल आणि मग नियमितपणे जे आहे योग्य प्रकारे कामकाज, आताही कामकाज सुरू आहे, पण ते अधिक त्याच्यामध्ये जे आहे कार्यक्षमता येईल.
गृहमंत्रीपद ह्या कळीचा मुद्दा ठरतोय. शिवसेना घेणार की राष्ट्रवादी, आणि राष्ट्रवादीमध्ये पण अजित पवारांना घ्यायचं की जयंत पाटील, असा वाद सुरू आहे.
असं काही वाद नाही. असं आहे की याच्यामध्ये जे आपण वेगवेगळ्या प्रकारे ज्या प्रत्येकाचे काही वेगवेगळ्या गोष्टी येत आहेत, मला असं वाटतं की कोर्टामध्ये हे प्रकरण आहे, त्यामुळे वेगवेगळ्या बातम्यांवर लक्ष न ठेवता कोर्टामध्ये काय होत आहे ते ऑथेंटिक आहे असं समजायला हरकत नाही.
सावंतवाडी नगराध्यक्ष निवडणुकीचं राजकारण चांगलंच तापलेलं आहे. त्यात शिवसेनेचे आमदार deepak kesarkar यांनी नारायण राणे यांच्यासह भाजपच्या नेत्यांवरती आज कडाडून टीका केली आहे. राणेंसह भाजपच्या नेत्यांकडून सावंतवाडी निवडणुकीत वापरल्या जाणाऱ्या पैशाला खुनाचा, खंडणीचा आणि रक्ताचा वास असल्याचा गंभीर आरोप केसरकर यांनी केलाय. वेळ पडल्यास भाजपच्या इतर नेत्यांची कुंडली आपण बाहेर काढू असा इशाराही केसरकरांनी दिलाय. तर या टीकेला उत्तर देताना केसरकर हे श्वान परंपरेतले असल्याचा आरोप भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांनी केलाय. त्यामुळे 29 डिसेंबरला होणाऱ्या या निवडणुकीत भाजप आणि शिवसेनेत जोरदार धुमशान रंगलेलं बघायला मिळणार आहे.
माझी सावंतवाडी शहरातल्या सर्व नागरिकांना विनंती आहे की अशा पैशाला आपण हातसुद्धा लावू नका, कारण ऐसा पैसा गैरमार्गातून आलेला असतो. अशा पैशाला लोकांच्या झालेल्या खुनांचा, लोकांच्याकडून वसूल केलेल्या खंडणीचा वास असतो, अशा पैशाला रक्ताचा वास असतो. अशा पैशातून कोणाचंही चांगलं होऊ शकत नाही. इलेक्शन कमिशन वारंवार आपल्याला सांगत असतं की कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. शेवटी लोकशाहीमध्ये आपलं मत हे आपल्याला दिलेला एक अधिकार आहे आणि तो अधिकार चांगल्या तऱ्हेने वापरला गेला पाहिजे.
माझं सन्माननीय केसरकरांना मला माहीत नाही की ते केसरकर पण मला वाटते श्वान परंपरेतले असावेत, त्यामुळे त्यांना अनेक गोष्टीमध्ये अनेक गोष्टींचा वास येतो. माझं केसरकरांना जाहीर आव्हान आहे, जर राणेंच्या पैशाला रक्ताचा वास येत होता तर गेले 5 वर्ष आपण या महाराष्ट्राचं गृहराज्यमंत्रीपद भूषवता, मग या रक्ताला वाचा का फुटली नाही? आपण उत्तर द्या. आणि जोपर्यंत मला माहिती आहे तोपर्यंत नारायण राणे या सिंधुदुर्गामध्ये त्यांच्या घामाच्या आणि त्यांच्या स्वतःच्या रक्ताच्या मेहनतीतून त्या ठिकाणी विकास कामं करतायत. केसरकर साहेब, आपण गेले 5 वर्षात या रक्ताला आपण वाचा फोडू शकला नाहीत असं त्या ठिकाणी म्हणावं लागेल.
वळूयात पुढच्या बातमीकडे. सुधारित नागरिकत्व कायद्याच्या समर्थनार्थ राज्यात पहिल्यांदाच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील हे रस्त्यावर उतरलेत. पुण्यातील कोथरूड मतदारसंघाच्या आंदोलनात त्यांनी सहभाग नोंदवला. स्पेन्सर चौकातील मानवी साखळीत ते सामील झाले. पुणे शहरात ठिकठिकाणी अशाच पद्धतीनं भाजपनं CAA साठी शक्ती प्रदर्शन केल्याचं बघायला मिळालं. दरम्यान आपण एक भारतीय नागरिक म्हणून या आंदोलनात भाग घेतल्याचं चंद्रकांत पाटलांनी News18 लोकमतशी बोलताना सांगितलं. दरम्यान याच संदर्भात चंद्रकांत पाटलांची सविस्तर बातचीत केली आमचे पुण्याचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
CAAच्या समर्थनार्थ पहिल्यांदा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील मैदानात उतरले, रस्त्यावर उतरले, ते या मानवी साखळीमध्ये सहभागी झालेत. आपण त्यांनाच विचारूया, दादा तुम्हाला स्वतःला मैदानात उतरावं लागतंय, नेमकी का गरज पडली अशी?
मला उतरावं लागतं म्हणजे ह्याच पक्षाची हीच संस्कृती आहे की कार्यालयात AC केबिनमध्ये बसून कार्यक्रम द्यायचा नाही, आपणही कार्यक्रमात उतरायचं. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीने हा निर्णय केलेला आहे की या विषयामध्ये हा जो एकांगी प्रचार झालेला आहे की नागरिकता संशोधन कायदा हा चुकीचा आहे, मुसलमानांना बाहेर हाकलवणं, कोणाला बाहेर हाकलवलं कोण निघालेलं, हा सकारात्मक कायदा आहे, हा नागरिकता देणार आहे, हे लोकांसमोर यायला पाहिजे. एकच बाजू काही उशीर,
पण उशीर झाला का या गोष्टीसाठी? कारण वातावरण पूर्णपणे फिरलं होतं, त्यानंतर मग भाजप आणि संघ रस्त्यावर उतरले या कायद्या समर्थनार्थ.
काही वातावरण फिरलं नाही. घराघरामध्ये लोकांच्या मनामध्ये हीच भावना आहे. तुम्ही TV electronic मीडियाने सर्वे केले, त्याच्यामध्ये हे आलं आहे की 77% लोकांचं म्हणणं केलं यात काय चुकीचं आहे, हे काय बोंबाबोंब चालली आहे. शेवटी ते सरकारचं काम होतं, त्या सगळ्यांना काबूत आणणं, ते आणलंही गेलं.
पण हा मेसेज जाऊ नये की मनामनामध्ये जो पाठिंबा आहे तो बाहेरच रिफ्लेक्ट नाही झाला, तो रिफ्लेक्ट झाला पाहिजे म्हणून बाहेर पडलो.
बरं, याचा आयोजक नेमकं कोण आहे? संघ आहे, भाजप आहे की भारतीय नागरिक आहेत?
या देशातला सुजाण नागरिक, या जगभरातला हिंदूंना ह्या देशामध्येच आश्रय मिळू शकतो असं मानणारा नागरिक. भारतीय जनता पार्टीचा मी अध्यक्ष आहे, कोथरूडचा आमदार आहे, परंतु एक या देशाचा भारतीय म्हणून मी उतरलेलो आहे की जगभरातल्या हिंदूंना तिथे अन्याय झाल्यानंतर पळून यायला तुम्ही जा एखाद्या बांगलादेशमध्ये, आणि मग अन्याय झाल्यानंतर तुम्हाला हाच देश आहे, बाकी कुठला नाही आहे, मग तुम्हाला नागरिकता द्यावीच लागेल आम्हाला.
हे होते चंद्रदादा, यांनी सांगितलं की मी एक भारतीय म्हणून या आंदोलनात उतरलेलो आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह चंद्रकांत फुंदे, News18 Lokmat, Pune.
पुण्यापाठोपाठ तिकडे उल्हासनगरमध्ये देखील सुधारित नागरिकत्व कायद्याच्या समर्थनासाठी मोर्चा काढण्यात आला. शहरातील सिंधी समुदाय या मोर्चात सामील झाला. उल्हासनगरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून प्रांत अधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आलेल्या या मोर्चात कायद्याच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करण्यात आली. सिंधी समुदायाचं प्रतिनिधित्व करणारे उल्हासनगरचे भाजप आमदार कुमार आयलानी यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं. दरम्यान सुधारित नागरिकत्व कायदा रद्द करण्यात यावा या मागणीसाठी आज सांताक्रूज पोलीस ठाण्याच्या समोर उपोषण सुरू करण्यात आलंय. सकाळी 7 वाजून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत हे उपोषण करण्यात आलं. यावेळी CAA आणि NRC रद्द करावी अशी मागणी उपोषणकर्त्यांकडून करण्यात आली. दरम्यान NPR मध्ये आई वडिलांचं जन्मस्थान विचारण्यात येणार आहे, यावरती आमचा आक्षेप असल्याचं काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण म्हणाले.
आता आमची आपत्ती काय आहे तर पॉप्युलेशन रजिस्टरच्या मूळ कल्पनेला आमचा विरोध नाही, जरी ती वाजपेयी सरकारने केली असली तरी आमच्या सरकारने ते काम पुढे नेलं. आमचा विरोध आहे की मूळ कल्पना ही 12 कलमाच्या तो फॉर्म होता, आता ह्यांनी काहीतरी 20-22 कलमापर्यंत नेलेला आहे. आणि त्यामुळे सर्वात आपत्तीजनक आहे की एखाद्या रहिवाशाच्या आईवडिलांची जन्मतारीख आणि जन्मस्थान हे घेतले आहे, हे पूर्वी नव्हतं. जन्मस्थान घेण्यामध्ये काही उद्देश आपल्याला स्पष्ट दिसतोय. हा एका विशिष्ट देशामध्ये त्याचा जन्म झाला असेल तर त्याच्यावर मग काहीतरी कारवाई करायची का काय, हे तुम्ही काय ॲड केलं आत्ता?
दरम्यान NPR ही NRCची पहिली पायरी आहे असा अजब दावा MIMचे अध्यक्ष आणि खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी केला आहे.
बीजेपी आपको आपकी आंखों में धूल फेंक रही है. वो नहीं, सेंसस हो, 48 एक्ट में हो, ये NPR जो होगा ये सिटीजनशिप एक्ट के तहत होगा, NRC भी सिटीजनशिप एक्ट के तहत होगा.
उसके ऊपर डिस्कशन भी नहीं हो रहा बोल के बोल रहे ना सर.
कौन?
प्राइम मिनिस्टर बोले कि उसके ऊपर डिस्कशन नहीं हो रहा, ये पुराने हैं ये.
मैं आपको डॉक्यूमेंट्स दिया हूं. आप अरे भाई, आप लोग जब बुला के अमित शाह को पूछते हैं ना, आप खाली सुनते रहते हो उनको.
अरे कल
हाँ जी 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 बहुत अच्छा, जी वही तो बोले चलेगा होगा, ऐसा पूछो ना.
बोले नहीं नहीं, ये अलग
अरे जैसा हमारे को पूछ रहे, पूछते आप अमित शाह को क्या पूछे?
पूछा थे ना.
याच बातमीसोबत बुलेटिनमध्ये आता वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. लगेच परत येतोय, बघत रहा Mahaprime Time. नंतर Mahaprime Time मध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. घसरता भूजल स्तर वाढवण्यासाठी केंद्र सरकारनं नवीन योजना सुरू केली आहे. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अटल भूजल योजना त्याचा शुभारंभ केला. ही योजना सुरुवातीला देशातल्या महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, हरियाणा, मध्य प्रदेश, राजस्थान आणि उत्तर प्रदेश या 7 राज्यांमध्ये राबवण्यात येणार आहे. यात 8350 ग्रामपंचायती आणि 78 जिल्ह्यांचा समावेश असणार आहे.
तो इस योजना से महाराष्ट्र, हरियाणा, कर्नाटक, राजस्थान, यूपी, एमपी और गुजरात, इन 7 राज्यों के भूजल को ऊपर उठाने में बहुत मदद मिलेगी. कहने के तो 7 राज्य हैं, लेकिन एक प्रकार से ये हिंदुस्तान का 50% हिस्सा है.
दुसरीकडे सध्या काम सुरू असलेल्या रोहतांग बोगद्याला अटल बिहारी वाजपेयींचं नाव देण्यात आलंय. पंतप्रधान मोदींनी आज याची घोषणा केली. या बोगद्यामुळे मनाली आणि लेहमधला प्रवास 12ही महिने आता करता येणार आहे. यामुळे सर्वाधिक फायदा लेह लडाखचा होणार आहे, कारण थंडीच्या काळात लडाखला जाणारे मार्ग ठप्प होतात. वाजपेयी सरकारच्या काळात या बोगद्याचा प्रकल्प घोषित झाला होता.
हिमाचल प्रदेश के लद्दाख और जम्मू कश्मीर से जोड़ने वाली, मनाली को लेह से जोड़ने वाली रोहतांग टनल अब अटल टनल के नाम से जानी जाएगी.
माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींची आज जयंती आहे. लखनौमधील एका कार्यक्रमात पंतप्रधान मोदींनी अटलजींना आदरांजली वाहिली. तेव्हा अनेक कार्यक्रम आज झाले आणि यावेळी अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावानं अनेक योजनांचा शुभारंभ करण्यात आला. अनेक योजनांना वाजपेयींचं नाव देखील देण्यात आलं आणि याबद्दलच्या घोषणा आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केल्या. आणि यासोबत बुलेटिनमध्ये अजून एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय, बघत रहा Mahaprime Time.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. कोल्हापुरात जिल्हा परिषदेवरची भाजपची सत्ता खाली खेचण्यासाठी दोन्ही काँग्रेस आणि शिवसेनेनं आता जोरदार प्रयत्न सुरू केलेत. कोल्हापुरातील काँग्रेसच्या सदस्यांना सहलीवर पाठवलं असून मतदानापर्यंत हे सदस्य सहलीवर असणार आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीचा फॉर्म्युला यावेळी कोल्हापुरात देखील पाहायला मिळणार आहे. भाजपची जिल्हा परिषदेवरची सत्ता खालसा झाली तर जिल्ह्यात मोठा बदल होऊ शकतो, कारण सेनेच्या काही सदस्यांच्या पाठिंब्यावर भाजपची सत्ता होती इथं. आता सेनेचे सगळे सदस्य दोन्ही काँग्रेससोबत गेल्यानंतर इथं मोठा बदल नाकारता येत नाही.
काँग्रेसचे 100% सगळे सदस्य येणार. मागच्या वेळी काही गैरसमजातनं कोण बाजूला गेला असेल त्यांनाही यावेळी बरोबर येण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष या नात्यानं या सगळ्यांना व्हीप लागू आहे आणि यावेळी मात्र कुठलीही त्यामध्ये कोण मागं पुढं होऊ देणार नाही. आम्ही कुठल्याही परिस्थितीत सगळेजण आमच्याबरोबर राहतील याची आम्हाला खात्री आहे.
स्थानिक आघाड्या कितपत आपल्यासोबत असतील यावेळी?
नाही आहेत स्थानिक. आता ते चित्र 1-2 दिवसानंतर 1 तारखेला ज्यावेळी सगळे सदस्य परत येतील त्यावेळी निश्चितपणे आपल्याला लक्षात येईल की हा मॅजिक फिगरच्या पुढं आम्ही गेलेलो असणार आहे.